समस्त आगरी कोळी कराटी समाजाचे लोक एकत्र येऊन दिव्यांचं नाव या विमानतळ लागावं यासाठी गेली चार वर्ष आतुरात प्रयत्न करत आहोत आता हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले ध्येय असताना मोदी सरकार आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या मनात कधी वेगळंच भाट घातलेलं आहे आणि ते येत्या तीस तारखेला उद्घाटनासाठी येत आहेत या निमित्तानं त्यांना त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त दिबाप्रेमी या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं आम्ही सोळा तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून जमणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार मानाता म्हात्रे यांना विनंती करतो की तुम्ही या आंदोलनामध्ये लोकभावना लक्षात घेऊन एक दिवाप्रेमी म्हणून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा जसं तुम्ही तीन चार वर्षापूर्वी आंदोलन उभं केल्यानंतर आम्हाला हाक दिली होती आणि आम्ही पक्षीय चपला बाजूला ठेवून तुमच्या मोर्चामध्ये तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आम्ही काम करत होतो आणि त्यावेळी त्या आंदोलनातला पहिला आरोपी मी होतो म्हणून तुम्हाला या निमित्तानं हा विनंती करतो तुम्ही जर मोर्चाला हजर राहिला नाहीत तर तुम्हाला इथला अग्री खोडी समाज माफ करणार नाही तुम्ही नोंद घ्या एकच तुम्हाला यांनी सांगू इच्छित खुट साधारणतः साडेनऊ वाजता मानकोली पासून बालेमामांचे समर्थक ते कळवा कारेगाव मार्गे नवी मुंबई मार्गे एअरपोर्ट मार्गे चिंचपाडा टू जासे असं आमचं रॅलीचं रॅलीचं नियोजन आहे या निमित्तानं समस्त प्रकल्पग्रस्तांनी आपल्या राजकीय आपल्या बाजूला ठेवून निवल आपल्या नेत्याचं नाव आपल्या प्रकल्पग्रस्तांचं आज मसीह त्याचं नाव एअरपोर्टला लागावं एवढात ते हेतून आपण सगळं एकत्र या असं विनंती मी आवाहन करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोदीजींना मी परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना सुबुद्धी द्या आणि तीस तारीख ज्यावेळी एअरपोर्टला उद्घाटन करायला येतील त्यावेळी दिवाणच्या नावाचं तुम्ही

तसंच त्यांनी देवांचं नाव जर नाही गेलं तर सरकारच्या विरोधात मी भूमिका घेईन मी राजीनामा देईन असं म्हटलं होतं आमदार महेश बने पुढे हो सांगितलं होतं की स्वतःला जाळून घेईल ती तीस तारीख जवळ येते ते जाळून घेत आहेत ते सत्कार करून घेत आहेत बघूया येणारा काल ठरवेल